जसं की आपण पाहतोय, आज मी पुन्हा एकदा पुरंदरच्या टेकवडी या गावामध्ये आलो आणि या ठिकाणी आपण पाहतोय भारतीय जनता पार्टीने अधिकृत दिलेले जे उमेदवार आहे ते म्हणजे दिव्याताई गंगाराम जगदाळे यांच्याबद्दल या प्रभागातल्या जनतेच्या मनात यंदाचा उमेदवार कोण आहे आणि या प्रभागातली जनता दिव्याताई गंगाराम जगदाळे यांचा स्वीकार करेल का, मतदानरूपी आशीर्वाद त्यांना या भागातली जनता देतील का, जनतेच्या मनात यंदाच काय हे जाणून घेण्यासाठी आपण या ठिकाणी आलो आहे. आपल्यासोबत या ठिकाणी पाहतोय मंडळी काय बसलेली आहेत, आपण त्यांच्याशी सर्वप्रथम संवाद साधणार आहोत. सर्वात प्रथम आपण बाबाशी संवाद साधणार आहोत. बाबा नमस्कार.
नमस्कार. नमस्ते.
बरं, आपण इथलेच का?
हो, टेकवडीमधलेच.
बरं, काय म्हणते आपल्या गावातला विकास?
गावामधले विकास चांगलाच आहे.
बर.
आणि गंगाराम दादा जगदाळे हे तर अगदी विकासाचे प्रेरकच आहेत आणि त्यांची मुलगी तो निवडणुकीला उभी राहते, म्हणजे अगदी चांगलंच आहे.
हां बर. बर. हां
गंगाराम दादा जगदाळे यांच्या माध्यमातून आमच्याकडे भरपूर कामं झाली आणि त्यांनी वैयक्तिक मलासुद्धा भरपूर मदत केलेली आहे.
बर. बर, तुम्ही म्हटलात की गंगाराम दादा जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली या भागामध्ये भरपूर विकास कामं झालं आहे.
आणि हो,
सांगता का तुम्ही काय विकास कामं झालं इथं?
विकास आपला ग्रामपंचायतमधले काही थोडेफार कामं केलेली आहेत, इथं रस्त्याची कामं केलेली आहेत, जिम त्यांनी दिलेली आहे, लाईटचे काही सोलर पॅनल आहेत ते पण दिलेले आहेत त्यांनी.
बर. हां.
अशी भरपूर कामं त्यांनी केली, छोटी मोठी भरपूर.
बरं, पाण्याचा प्रश्न कसा आहे?
पाणी आता इथं भरपूर आहे, इथं पाण्याचा प्रश्न आहेच. मग शेतीला पाणी महत्त्वाचं आहे इथं.
बघ, आहे का मग पाणी इथं
शेतीला आहे, पुरंदर उपशाचं पाणी मिळतं आहे इथं.
मिळतंय?
हो, पुरंदर उपशाचं पाणी मिळतं आहे.
रोडचा प्रश्न?
रोड आता चांगलाच रोड होतो आहे, विमानतळ होतं आहे, त्यामुळं रोड चांगलाच होणार आहे, आणखी वा वाढणार रोड.
बर. लाईटीचा प्रश्न?
लाईट आहे, रोड लाईट तर चोवीस तास आहे, पण शेतकऱ्यांना लाईट दिवसा मिळावी ही इच्छा आहे आमची.
बर.
शेतकऱ्यांना लाईट दिवसा मिळावी ही तर आमची सगळ्याच शेतकऱ्यांची इच्छा आहे.
हां. बरं, कचरा व्यवस्थापन?
कचरा व्यवस्थापन अजून इथल्या ग्रामपंचायतीने कचरा व्यवस्थापन केलेलं नाही, पण होईल भविष्यामध्ये.
हं.
आमचे सूरज गदादे सरपंच उपसरपंच आहेत, ते कचरा व्यवस्थापनाच्या संदर्भात काहीतरी ठोस निर्णय घेणारच आहेत.
हं. बरं, तुम्हाला माहिती आहे का गंगाराम दादा जगदाळे यांची सुकन्या दिव्याताई गंगाराम जगदाळे यांना भारतीय जनता पार्टीकडनं अधिकृत उमेदवारी मिळाली आहे.
हो हो, बरोबर आहे ना,
त्यांना निवडणुकीमध्ये थांबतायत, निवडून यायचं आहे.
निवडून येतीलच ते शंभर टक्के. गंगाराम दादा जगदाळ्यांचं ते वारसा आहे, त्यांचं एक राजकारणामधलं हे वारसा आहे ना, तो त्या त्यांच्या मुलीला असणारच आहे शंभर टक्के.
बर,
तर ते शंभर टक्के निवडून येतील असं मला वाटतंय.
शंभर टक्के निवडून येतील असं मला वाटतंय म्हणताय तुम्ही.
हो हो, शंभर टक्के. हो, शंभर टक्के निवडून येतील.
येतील?
हो, येतील येतील.
या भागातली जनता त्यांचा स्वीकार करेल करणार?
करणार करणार करणार, का नाही करणार? हो, त्यांच्या वडिलांनी एवढी कामं केलं तिथं, भरपूर कामं केले त्यांच्या वडिलांनी, म्हणजे त्यांच्या मुलीला स्वीकार करणार ना ते.
हां. बर बर, त्यांचं चिन्ह काय माहिती आहे का?
त्यांचं चिन्ह आहे ना कमळ.
कमळ.
हां,
काय वाटतंय, बाजी मारेल का?
हो, शंभर टक्के बाजी मारणार. आणि आता भारतामध्ये सगळीकडेच कमळ फुललेले आहे, त्यामुळे बाजी मारणार शंभर टक्के.
हां, सगळीकडे कमळ फुललंय.
हो.
टेकवडी गावात कमळ फुलेल का?
हो, फुलाच पाहिजे, फुलायलाच पाहिजे. मी च लावतो पुढं आणखी.
बर, च च
फुलायलाच पाहिजे. हां, फुलायलाच पाहिजे.
फुलालाच पाहिजे.
हां, फुलवणार, शंभर टक्के फुलवणार.
तुम्ही फुलवणार? आपलं मत कुणाला?
आपलं मत कमळालाच.
कमळालाच.
हो हो हो.
पाठिंबा कुणाला?
पाठिंबा आहे ना आपल्या जगदाळे ताईंना.
जगदाळेताईंना.
हो हो.
बाजी मारतील?
बाजी मारतील, शंभर टक्के बाजी मारतील.
आणखीन काही व्यक्ती आहेत, नागरिक आहेत या गावाचे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय वाटतंय दादा, तुम्हाला काय वाटतंय इथं?
कमळ फुलन शंभर टक्के.
शंभर टक्के. तुम्ही बी कमळच म्हणले.
कमळाचीच माणसं आहे आम्ही.
कमळाचेच आहेत?
हं.
बर, फुलणार?
फुलणार शंभर टक्के.
कमळाचे उमेदवार कोण इथं माहिती आहे का?
दिव्याताई गंगाराम जगदाळे
दिव्याताई बाजी मारतील?
मारतील.
आपली जनता त्यांच्यासोबत.
हा आहे त्यांच्यासोबत.
आपलं मत कमळालाच.
कमळालाच.
की आम्ही कायमच गंगारामदादा जगदाळे आणि संजय सर जगताप यांच्याच नेतृत्वामध्ये या भागात झालेले विकास कामं आहेत आणि त्यांच्याच माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत मिळालेले उमेदवार म्हणजे दिव्याताई गंगारामदादा जगदाळे हे आहेत. आणि या भागामध्ये कायमच संजय सर जगताप आणि गंगारामदादा जगदाळे हे नागरिकांच्या अडीअडचणीला कायम धावून येतात. या प्रभागातल्या विकास कामासाठी कायम ते पुढं येतात आणि म्हणून त्यांनी नेमलेली जी अधिकृत उमेदवार आहेत दिव्याताई गंगाराम जगदाळे हे निवडून येतील आणि आम्ही त्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार आणि त्यांना निवडून देणार असं या भागातली जनता म्हणते आहे. मात्र पुढं चालून काय होणार आहे हे आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दिव्याताई गंगाराम जगदाळे यांना भारतीय जनता पार्टीकडनं अधिकृत उमेदवारी मिळालेली आहे. काय वाटतंय त्यांच्याबद्दल? उमेदवार योग्य आहेत का?
आहेत की, योग्य आहेत, योग्य आहेत.
योग्य आहेत? बर, काय या भागामध्ये कामं झाली?
कामं झालेत ना पहिले बऱ्यापैकी.
काय झाली?
रस्ते झाले आज, परत हे झाले, मशानभूमी झालेले आहे, एवढं झाले बऱ्यापैकी झालेले.
हां, बरं, पाणी?
पाणी बी आहे, लाईट बी आहे, आहे.
मग लाईट आहे का? आहे. प्यायला पाणी कसं आहे? स्वच्छ आहे का दूषित?
हो, स्वच्छ स्वच्छ पाणी.
स्वच्छ पाणी.
हो.
विकास कामं कोणाच्या माध्यमातून झाली?
झाले, दादांचे झाले.
दादांच्या माध्यमातून विकास कामं झाली.
हो. हो.
आता गंगाराम दादा जगदाळे यांची सुकन्या दिव्याताई जगदाळे निवडणुकीला थांबलेत, त्यांना निवडून यायचं आहे.
हो. हो.
निवडून देणार का?
देऊ ना.
निवडून देणार?
हो.
निवडून आल्यावरती कामं करतील का?
करतील की.
करतील?
हो.
तुमचा ठाम विश्वास आहे का?
हो, आहे.
मग काय वाटतं आता इथं कोणाची हवा असेल इथं?
कमळाची.
कमळाची.
हां.
फुलल का?
फुलेल ना.
टेकवडी गाव कमळाचा स्वीकार करेल?
हो, करेल करेल.
आपला पाठिंबा कोणाला?
हां, कमळाची.
कमळाला.
हो.
बाजी मारल?
हो.
यंदा गुलाल कोणाचा?
कमळाचा.
आपलं मत?
कमळाला.
त्याचबरोबर आपल्यासोबत टेकडी गावातले आणखीन काही ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याशी देखील संवाद साधणार आहोत. दादा, काय वाटतंय टेकवडी गावामध्ये कोणाची हवा?
टेकवडीत टेकवडीत फक्त घड्याळीच हवा आहे. बाकी कोणी सांगू द्या की कमळ फुलल किंवा धनुष्यबाण फुलल, पण कमळ कमळ तर नाहीच येऊ शकत, पण शंभर टक्के घड्याळ.
हम्म. शंभर टक्के घड्याळ.
हो, अमोल शेठ, अमोल शेठ, अमित शेठ.
अमोल शेठ, अमित शेठ. बरं, काय या गावातलं विकास कामं?
विकास नाही काय आलं आहे, अमित शेठ आहे ना, आत्ता नवीन मुलगा आहे तो, आत्ता नवीन आला आहे आणि त्याची कामं पण चांगली आहेत, आम्ही जवळून पाहिले.
बर. हां. बर.
आणि तो साधा माणूस आहे की असं बी नाही की तो लई मोठा माणूस आहे म्हणून, त्याच्यामुळे आम्ही शंभर टक्के मी अमोल शेठला,
बर बर बर. अमोल शेठबद्दल तुम्ही म्हटलेलं आहे, अमित शेठ.
अमित शेठ.
हां, बरं, काय त्यांच्या व- माध्यमातून काय इथं मदत मिळाली, काम केलं आहे?
काय नाही, आम्ही काम म्हणजे आता तो पहिल्यांदाच आलेला आहे, तो म्हणला फक्त एवढंच आम्हाला संधी द्या, आम्ही ते सोनं करणार.
बर. संधी मागितली, संधीचं सोनं करतो म्हणले.
संधी मागितली, सोनं करणार हो
मग टेकवडी गावातली जनता त्यांना संधी देईल का?
नक्कीच, एक नंबरला शंभर टक्के घड्याळ फिक्स, बाजी मारणार शंभर टक्के.
संधी देईल. बर, म्हणजे घड्याळ बाजी मारणार,
परत निवडून आले तर तुम्ही परत आमची मुलाखत घ्या, नक्की नक्की शंभर टक्के.
नक्कीच येणार आम्ही. मग बाजी इथं कोण मारणार?
घड्याळ, गुलाला घड्याळाचाच शंभर टक्के.
गुलाल कोणाचा? घड्याळाचाच. कमळाचं काय
कमळाचं नाही, कमळाचं नाही सांगू शकत, नाही सांगू शकत.
नाही सांगू शकत. मग घड्याळचं सांगितलं की तुम्ही, मग कमळाचं?
मग घड्याळ आहे की मग आम्ही सांगतो ना घड्याळ शंभर टक्के येणार. कमळ काय आलं आहे आमचं पं पंचायत समितीला आमचा उमेदवार आहे घड्याळाचा, त्याच्यामुळे आम्ही सांगू शकतो बाबा आमचा माणूस येणार म्हणून शंभर टक्के.
हां, बर. नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय या भागामध्ये घड्याळ बाजी मारणार असं आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणचे ग्रामस्थ म्हणताय. मात्र पुढं चालून मतदानाच्या दिवशी काय होणार आहे हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.